नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या लक्ष्मण हाकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पोलीस अधीक्षकांना निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यावर अपमानास्पद वक्तव्य बिथर करणाऱ्या लक्ष्मण हाके याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यासाठी अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या असंख्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अकोला पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा, माजी महापौर मदन भरगड, सौ प्रतिभाताई अवचार, काशीराम साबळे, सौ संध्याताई वाघोडे, अमोल काळणे, सौ रुपालीताई वाकोडे, प्रकाश खाडे, सौ सुषमा राठोडसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची बहुसंख्येने उपस्थिती होती.
आज अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने लक्ष्मण हाके यांनी बेताल वक्तव्य केल्यानंतर आणि दादावर जे वक्तव्य करून राहिले, अनेक दिवसापासून करून राहिले, त्याचे निषेधार्थ आणि त्यांच्यावर FIR दर्ज करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असा अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अकोला पोलीस अधीक्षक यांना एक निवेदन देण्यात आला. आणि जर असे बेताल वक्तव्य त्यांनी बंद केलं नाही आणि या राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा जे प्रयत्न करत आहे हे बंद केला नाही तर अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गप बसणार नाही. त्याच्यावर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि त्याचा निषेध करू आणि त्याच्यावर पुढची कारवाई करू असे आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर मांडत आहोत आणि गंभीर याचे परिणाम त्यांना भोगावे लागेल अशी आम्ही चेतावणी देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.